नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपण श्री रवी दाभाडे गेवराई यांच्या N M K golden या सीताफळाच्या बागेमध्ये भेटीसाठी आलो आहोत. पाहूयात त्यांच्या बागेमध्ये राबवलेल्या तंत्रज्ञानाबद्दल माहिती.
अ, नमस्कार, मी रवी रामनाथ दाभाडे, अ, राहणार गेवराई, अ, इ- येथील अ, गेवराई येथील सीताफळ शेतकरी आहे. अ, मागच्या दोन हजार अठराला आपण सीताफळ बागेची नाना कसपटे नानांच्या मार्गदर्शनाखाली अ, अ, सीताफळाची अ, बाग लावलेली आहे. <clears throat> म- साधारण तिसऱ्या वर्षानंतर आपल्याला उत्पादनाची सुरुवात झाली आणि अ, एक अ, पहिल्या तिसऱ्या वर्षी म्हणजे उत्पादनाच्या पहिल्या वर्षी पस्तीस लाख रुपये उत्पादन झालं. आणि अ, आता सध्या आपल्याकडे जे आहेत तर एक अ, चार हजार तीनशे अशी झाडांची संख्या आहे. अ, साडेबारा एकरचा हा प्लॉट आहे. अ, ह्या मागच्या वर्षी अ, एक ऐंशी रुपये किलो सरासरी अ, भाव आपल्याला लागलेला आहे. अ, आणि साधारण समजा एक पन्नास पंचावन्न लाख रुपयापर्यंत आपलं उत्पादन केलेलं आहे.
गेवराई येथे इथले प्रगतिशील शेतकरी, युवा शेतकरी रवी रामनाथ दाभाडे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. अकोल्याकडे जात असताना त्यांच्या आवर्जून नानांनी त्यांच्या प्लॉटला या ठिकाणी व्हिजिट दिली आणि अतिशय सुंदर असा बाग, पण तरी देखील नानांना याच्यामध्ये काही त्रुटी जाणवल्या आणि ह्या शेतकऱ्यांना माहीत झाल्या पाहिजेत या दृष्टिकोनातून नाना त्या ठिकाणी आपलं कशा पद्धतीनं याची छाटणी व्हायला पाहिजे ते सांगतील आपल्याला.
हे जे पानं आहेत, त्याच्या काड्या आहेत, ही गर्दी झाली, आतपर्यंत औषध मिळत नाही. त्यासाठी तुम्हाला उलटे छत्रीचा आकार होईल अशा पद्धतीनं झाडाची रचना केली पाहिजे. म्हणजे मध्ये जी काही गर्दी आहे ती मधलं काढून टाका तुम्ही आणि उलटी छत्री मध मधल्या भागात मधल्या भागात सूर्यप्रकाश पडला पाहिजे, दुपारच्या बारा बाराच्या वेळेसचा काही प्रमाणात पडला पाहिजे.
सदर हे हे काढा.
या पद्धतीनं तुम्ही मधलं काढून टाका आणि ही गर्दी कमी करा. त्याला आपण कॅनॉपी मॅनेजमेंट म्हणतो, तर ती होणं गरजेचं आहे. आणि हे जे काय तुम्ही काढलेलं आहे, एवढं मोठं काढलं म्हणजे पुढं एव एवढं वाढलेलं होतं, तर असं करू नका. तुम्ही वेळेवर पिंचिंग करा, म्हणजे बारीक शेणा मारा. पण हे एवढं पानं तयार करायचं आणि परत त्याला काढायचं हे चुकीचं होतं.
हां, काळी जाड नको, बारीक असा छोटासा हे असताना
हां, तशी बाग म्हटलं तर अतिशय चांगली आहे. आमच्याकडं अजिबात असे दाखवायला सुद्धा झाडं नाही, एवढी चांगली बाग आहे. फळं पण चांगली पोचतील. पण काही आणखी ह्यात सुधारणा केल्या तर आणखी तुमचं उत्पादन वाढेल, या दृष्टीने मी हे तुम्हाला म्हणजे याचे मार्गदर्शन केले.
ठीक. ज्यावेळेस आम्ही श्री रवी रामनाथ दाभाडे यांच्या घरी गेलो आणि एकूण त्यांची संघर्ष गाथा ज्यावेळेस ऐकली तर महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे, परमेश्वर तुम्हाला यश देतो, पण प्रयत्नांची पराकाष्ठा त्या ठिकाणी असायलाच हवी. या पद्धतीने या परिवारानं एकसंघ राहून आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा सीताफळाचा बाग या ठिकाणी उभा केला. अनेक परिस्थितीला ते सामोरे गेले आणि म्हणजे मानवी असतील किंवा नैसर्गिक असतील, ह्या सगळ्या संपत्तीला ते सा- गेले, पण अतिशय संघर्षाने हा अतिशय सुंदर असा बन सीताफळाचा तयार केला. आणि एकूणच अ, अ, श्री रवी दाभाडे यांना सेंट्रल गव्हर्नमेंटचा फार्मर्स मिलियनर अवॉर्डसुद्धा त्यांना मिळालेला आहे आणि एक सक्सेस स्टोरी या भागामध्ये त्यांनी करून दाखवलेली आहे. युवा उद्योजकांना आमचं आव्हान आहे की तुम्ही भटकंती केली पाहिजे, पाहणी केली पाहिजे, चांगल्या प्लॉट्सला व्हिजिट दिल्या पाहिजे आणि एक स्वतःचं सुद्धा सक्सेस लोकांच्या समोर तुम्ही अशा पद्धतीने आणलं पाहिजे.
वाढला, संख्या वाढल्या.
ते पण वाढले असते. हा, एक एक मधलं काढायचं प्रत्येकात एक दोन एक दोन दीड
काळोखी फार छान आता जो आहे पाहिजे.
हम्म.
काय असेल ते हे काढायचंच मधलं.
हम्म. आपण काही काढलं होतं बरं का, पण ते तरी आमच्या.
नाही नाही, काही नाही काढलं.